यहाँ पर 40 रुपये के लिए बैंक में. तोंड बघ कसं एकदम काला काला झालंय बघा. आता पर इकडनं वाड्याला जावं लागलं, पुरा रस्ता खूप खराब आहे, काय बोलणार, गाडी चालवायची इच्छा पण होत नाही. हाय गाईज, कसे तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगले असणार आणि पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचे मोस्ट welcome. सर्वांना गुड मॉर्निंग आणि जय श्रीराम आणि राधे राधे. तर गाईज बघायला गेलं तर 9 वाजलेत आणि का सकाळची फ्रेश मॉर्निंग आणि फ्रेश होऊन झालो आहे, नाश्ता वगैरे रेडी झालेला आहे. कारण आज बघायला गेला तर आज पाऊस पण नाही मिळत बघा, तर ऊन तर सूर्यदेवाने दर्शन दिलेलं आहे सकाळी सकाळीच. तर अशा प्रकारे आज तर बघायला गेलं तर माझा बिझनेस पण मी स्टार्ट केलेला आहे, ठीक आहे. तर सर्व गोष्टी पूर्ण परफेक्ट झालेल्या आहेत आणि मस्त झाल्या आहेत, ठीक आहे. तर त्या हिशोबाने सर्व गोष्टी चालल्या आहेत मस्त मजेशीर. तर काहीच आज मीटिंग वगैरे पण आहे, ठीक आहे. तर तिकडे पण जायचं आहे, तर बघूया, कारण प्रत्येकाला मीटिंग होते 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 आणि होतच नाही, बकवास आहे सर्व गोष्टी. तर आता 28 तारखे असेल तर 28 तारखेला आज मीटिंग लावली आहे, तर आज होती की नाही होती कन्फर्म नाही, पण मला थोडं जायचं आहे बाहेर, वाड्यामध्ये जायचं, तर ते पण काम करणार आणि त्यानंतर मग जाणार मीटिंग अटेंड करण्यासाठी. तर यावेळी पण होती की नाही माहिती नाही मिळत, ठीक आहे. तर तुम्हाला सांगितलं का बिझनेस मी स्टार्ट केला नक्की एक्झॅक्टली हो केले की नाही केले तुम्हाला मी दाखवतोय बघा. य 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 हे बघा फुल वगैरे आणि याच्या पाठीमागं बघा, हे बघा इकडे झालेत आणि या बघा पूर्ण इकडे जंगलात फिरतात, हे पूर्ण जंगलामध्ये आहेत, बाकीचे इकडे आहेत बघा. खूप छोटेसे लहानसे आणली होती, तर आता मोठी झाली आहेत आणि मिनिमम एक महिन्यामध्ये या अडीच एक दीड महिन्यामध्ये अजून दीड महिन्यामध्ये एक दीड महिन्यामध्ये तर पूर्ण अंडी देणार, का त्यानंतर बिझनेस रेग्युलर स्टार्ट राहणार. तर काही चला आता पूर्ण आता जरा जातो वाड्यामध्ये, कारण बघा ही चप्पलची कंडिशन बघा, ही आहे, ही चप्पल तुला तुटली आहे बघा,
मैं गरीब हूँ.
ही पण तुटली आहे हे बघा. तर ही थोडा रिपेरिंग करायची आहे, सर्व्हिसला घेऊन जायचे, तर जातोय आता रेडी होतो वाड्यामध्ये, ठीक आहे. आणि काहीच पाऊस येऊ शकतो संध्याकाळी, कारण आता कडक ऊन पडलं, कारण आज दीपावलीनंतर थंडी स्टार्ट होते, पाऊस स्टार्ट नाही. असा पाऊस पडतो कसा आपण भात लावायला निघतो ना, अवनी भात लावायला निघतो, अवनी बोलतो, अवनीला निघतो आपण, तसं पाऊस पडत आहे. काय बोलणार आता, थंडीचा नामोनिशान, थंडीचा खाता संपला आहे, थंडीच नाही मिळत. थंडीमध्ये पाऊस नाही, नक्की हिवाळा आहे, उन्हाळा आहे या थंडी आहे, हे तीन ऋतूमध्ये काय आहे काय माहिती नाही, काहीच समजत नाही. ऊन पण पडतो, पाऊस पण पडतो, थंडी पण पडते, तिन्ही ऋतू एकदमच चालू आहेत. तर काय चला आता पहिले रेडी वगैरे होतो, त्यानंतर जातोय वाड्यामध्ये. Okay bye.
केस खूप गज वाढलेले आहेत, ठीक आहे. तर कापायचे आहेत ते पण. तर काय आता चालू आहे वाड्यामध्ये, कारण थोडी गाडीचं पण काम आहे आणि चप्पल थोडी झालेली आहे, तर ते रिपेरिंग करायची आहे, सर्व्हिसला घेऊन चाललो आहे. तर तिला आता मला 40-50 रुपये खर्च होणार. तर काय चला आता जातो आहे वाड्यामध्ये, ठीक आहे, चला.
मैं पागल यार दीवानी यार मैं तेरी यार.
तर काय बघा वाड्यामध्ये पोहोचलो आहे. चला परत चप्पल वगैरे शिवून घेतो आहे, ठीक आहे. चला चप्पल वगैरे शिवून घेतो आहे, चला. का बैंक में?
बैंक में जाता
बैंक में कहाँ? यहाँ पर 40 रुपये के लिए बैंक में?
बैंक है, छुट्टा देती क्यों ना, सब देती छुट्टा।
हाँ
अभी जाऊंगा 10-10 का डॉलर लेकर आता हूँ उधर।
बैंक में. तर गाईज चप्पल वगैरे शिवून आता बघा चाललो आहे. प्लॅनिंग कॅन्सल झाली. तर आताची प्लॅनिंग बघायला गेलं तर आता जायचं आहे अंबाडीला, कोंबड्यांना खाद्य वगैरे आणायला जायचं आहे. तर आता इकडनं जाणार कुडूस, त्यानंतर अंबाडी, आणि अंबाडीला ते पूर्ण खूप मोठं शॉप आहे, खूप मोठे छोटंसं आहे. तर तिथे जायचं आहे कोंबड्यांना खाद्य वगैरे आणायला. तर आता वाजले आहेत 11 वाजले आहेत करेक्ट. आणि इकडं जावं लागेल, रस्ता खूप खराब आहे, तर जावणार कारण का हवेला वगैरे आहे. तर चप्पल वगैरे शिवली आणि आज मीटिंग वगैरे पण होतं, मीटिंग वगैरे अटेंड नाही केली, पण आता जाणार अंबाडी, ठीक आहे. हे बघा रस्त्यावरती आहे हवे वगैरे आहे बघा इथे हवेवरती, ठीक आहे. तर काय चला आता जातोय तर आंबाडीला तुम्हाला भेटतोय, कारण रस्ता खूप खूप खराब आहे अशा प्रकारे.
चलो चले मितवा इन ऊंची नीची राहों.
तर काय बघा पोहोचलोय आंबाडीला आणि काय बोलणार, खाद्य संपलं आहे कोंबड्यांचं, तर 2 दिवसानंतर येणार असं बोलतात. तर कार्ड घेतलं, हा बघा कार्ड दिलेला आहे हा, ठीक आहे. श्री ओम मेडिकल सर्व्हिस, ठीक आहे. त्यांनी दिलेला आहे राहुल शेलार, रामदास शेलार, हे कार्ड दिलेलं आहे. त्याच्यावरती कॉल करून या सांगितले 2 दिवसानंतर. आणि गाईस तोंड बघ कसं एकदम काळं काळं झालं आहे बघा. आता पण इकडनं वाड्याला जावं लागलं, पूर्ण रस्ता खूप खराब आहे, काय बोलणार, गाडी चालवायची इच्छा पण होत नाही.
तर जावं लागेल. तर आता वाजलेत 12:30 वाजलेत, जातो आता घरी पटापट, कारण खूप खराब झाला चेहरा वगैरे, कारण काम झालं नाही तर काही फायदा आला नाही. आता परत 2 दिवसांनी जर परत यावं लागेल तर काय, चला जातो परत घरी. आणि 6 वाजलेत. तर आंबाडीला गेलो होतो, तर आंबाडीवरून नाही संध्याकाळी 6 वाजलेत.
सकाळची 6 वाजल्यात.
तर आंबाडीला गेलतो, रस्ता पण खूप खराब खतरनाक रस्ता वगैरे आहे, तर खूप त्रास झाला होता. आणि आलो होतो, थोडं जेवण वगैरे केलं, त्यानंतर थोडंसं काम होतं ते केलं, तेव्हा पूर्ण घाण झालं हे बघा. तर आता नदी चालली आंघोळ करण्यासाठी. तर 2 दिवसानंतर परत येणार, कारण खाद्य संपलं होतं. तर माहिती नाही आता कधी येते. कार्डवर घेऊन आलो आहे, त्यांना कॉल बॅक करणार 2 दिवसानंतर. त्यानंतर आणि काहीच माझा कोणी व्हिडिओ आणि काहीच कोणी माझा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. टाकल्या बोल, व्हिडिओ बघाल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चला सबस्क्राईब करा.
काय बोलू?
बोल बोल.
नाही नाही, एक एकच बोलू. पहिला काय बोलू?
हां, व्हिडिओ बघणार तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोल
एक एकच बोल ना तू.
असं होता. व्हिडिओ बघणार
व्हिडिओ बघणार, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब.
<laughs> मला नाही झालं.
<laughs> तर
लगेच विसर.
काय चला तुम्हाला भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Bye bye,
Okay, bye bye.
see you.